नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, sayali आता प्रतिमाला घेऊन रूममध्ये आलेली असते. प्रतिमाला ती म्हणत असते की प्रतिमा आत्या घाबरू नका, शांत व्हा, मी आहे ना इथे, तुम्हाला इथे घाबरायची काही गरज नाही आहे. sayali आता प्रतिमाला बेडवर बसवते, तिला पाणी वगैरे देते आणि म्हणते की आता तुम्ही शांत आहात ना, रिलॅक्स आहात ना, आता तुम्हाला भीती वाटत नाही आहे ना? तेव्हा प्रतिमा नाही म्हणून मांडू लावते. sayali प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा आत्या तुम्हाला माहिती आहे, तुमचा अपघात होण्याआधी तुम्हाला माणसांची खूप सवय होती, तुमच्या अवतीभोवती सतत माणसांची वर्दळ असायची आणि घर नेहमी असं भरलेलंच असायचं, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये तुम्हाला माणसांची सवयच राहिली नाही ही गोष्ट समजली आहे मला. पण प्रतिमा आत्या माझ्यावर विश्वास ठेवा की या घरातल्या माणसांचा तुम्हाला कधीही त्रास होणार नाही, त्यामुळे इथल्या माणसांच्या प्रेमाची कधीही भीती बाळगू नका. सायलीचं ते बोलणं प्रतिमाला पटत असतं. प्रतिमा सायलीच्या बोलण्याचा विचार करत असते. sayali प्रतिमाला म्हणत असते की हे बघा हे बघा तुम्हाला जर काही हवं असलं ना तर तुम्ही लगेच बाहेर या, आणि तुम्ही जर स्वतःहून जर बाहेर आलात ना तर सगळ्यांना खूप आवडेल ती गोष्ट. बरं तुम्ही आराम करा, मी आलेच. प्रतिमाला समजावून sayali तिथून निघून गेलेली असते. तर प्रतिमासुद्धा सायलीच्या बोलण्याचा विचार करू लागते. इथे सर्वजण टेन्शनमध्ये असतात, हॉलमध्ये विचार करत असतात की प्रतिमाला नक्की काय झालंय. तर रविराजला मात्र दोषी असल्याची फिलिंग येत असते, कारण त्याला असं वाटत असतं की त्याने जर फोटोग्राफ जर प्रतिमाला दाखवले नसते तर प्रतिमाला इतका त्रास झालाच नसता आणि स्वतःलाच तो अपराधी मानत असतो. त्याचवेळी sayali तिथे आल्यावर सर्वजण सायलीला विचारतात की sayali काय झालं, प्रतिमा ठीक तर आहे ना? sayali म्हणते की हो, सगळं काही ठीक आहे. तर रविराज आता मोठ्या मनाने सायलीला म्हणत असतो की sayali I am sorry, खरं तर मी तुझं ऐकायला हवं होतं आज. तू इतकं नको म्हणत असताना सुद्धा आमचे फोटोज मी प्रतिमाला दाखवले. तिच्या चेहऱ्यावर मात्र असे भाव होते की मी तिच्यावर आता हल्ला करणार आहे, मी तिचा खूप मोठा शत्रू आहे असंच मला वाटत होतं. अश्विन म्हणतो की रविराज काका प्लीज तू असं स्वतःचे हाल करून घेऊ नकोस, आपल्याला प्रतिमा आत्याची हालत माहिती आहे ना कशी आहे. sayali आता रविराजला समजावू लागते, कारण रविराजला स्वतः खूप दोषी असल्याची फिलिंग येत असते. sayali रविराजला म्हणत असते की प्रतिमा आत्या घाबरल्या यामध्ये तुमचा काहीच दोष नाहीये, त्यांना हे घर, इथली माणसं, कुठलीही गोष्ट सरावाची नाहीये आणि कदाचित इतकी वर्ष त्यांना फारसा संवादही लाभलेला नाहीये आणि कदाचित त्यामुळेच त्यांना सगळे नकोसे झालेत आणि त्यांना अशा फिलिंग्ज येत आहे. तेव्हा asmita टॉन्ट करते की तू सोडून ग, तू सोडून तिला सगळे नकोसे झालेत, माहीत नाही अशी तू काय जादू करून आणली आहे तिच्यावर. सुमन सायलीला म्हणते की sayali अगं तुझ्या मनातली माया, तुझ्या मनातलं प्रेम हे प्रतिमा वहिनींना चांगलं समजतंय, परंतु भाऊजींच्या मनातलं प्रेम, भाऊजींच्या मनातली माया का समजत नाही?
आणि एवढंच काय तर तन्वीला त्या पूर्णपणे झिडकारताय. खरंच या गोष्टीचं खूप आश्चर्य आहे. sayali म्हणते की मला काय वाटतंय की आपण सध्या तरी प्रतिमा त्यांच्या कलानेच घ्यायला पाहिजे. प्रिया तिचा ड्रामा करत सायलीला म्हणत असते की हो मग तू तसंच म्हणणार ग, माझी आई मला ओळखत नाहीये याचं दुःख काय आहे ना हे फक्त मला माहिती आहे. रविराज प्रियाला म्हणत असतो की तन्वी या सगळ्या गोष्टीमध्ये सायलीची काहीही चूक नाहीये. हे बघ, तू ज्या गोष्टी सफर करतेय त्या गोष्टी मी सुद्धा करतोय, कारण प्रतिमा मला सुद्धा ओळखत नाहीये. मी प्रतिमाच्या एवढ्या जवळचा असून सुद्धा प्रतिमा मला ओळखत नाहीये आणि मला माहिती आहे की तू प्रतिमाची मुलगी असून सुद्धा प्रतिमा तुलाही ओळखत नाहीये. तुझं दुःख मी जाणू शकतो, परंतु आपल्याला प्रतिमासाठी काही दिवस हे दुःख सहन करावंच लागेल. रविराज सर्वांना सांगतो की मी प्रतिमाला लागेल किंवा प्रतिमाला हर्ट होईल अशी कुठलीही गोष्ट करणार नाही, प्रतिमाच्या मनासारखंच करेल आणि ज्या गोष्टीमुळे प्रतिमाला टेन्शन येईल अशी कुठलीही गोष्ट मी करणार नाही असं रविराजने सांगितलेलं असतो. आणि तो प्रियालाही समजावून सांगतो की तन्वी फक्त मीच नाही तर तू सुद्धा प्रतिमापासून लांबच राहशील, प्रतिमाला दुःख होणार नाही अशी गोष्ट तूही करणार नाही. इकडे महिपत एका छोट्या मुलासोबत खेळत असतो, तर महिपत त्याला होडी कशी बनवायची हे समजावून सांगत असतो. आता हे मुलगा कोणाचा आहे हे तर अजून क्लिअर नाहीये. तेवढ्यातच तिथे साक्षी येते आणि साक्षी ते दृश्य बघते. साक्षीला तर खूप मोठा अचंबाच लागतो. साक्षी अण्णांना म्हणत असते की अण्णा अहो हे काय बघते मी आणि हे आणि हे खरंच किती दुर्मिळ दृश्य आहे. खरं तर तुम्ही एका छोट्या मुलासोबत खेळताय, मला तर माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाहीये. साक्षी विचारते की अहो अण्णा किती गोड मुलगा आहे हा आणि याचं नाव काय आहे? तर महिपत सांगतो की विमा विमा. साक्षी म्हणते की काय विमा? महिपत म्हणतो की हा विमा विमा, ते नाही का तुम्ही काहीतरी म्हणताय इन्शुरन्स, ते इन्शुरन्स. साक्षी म्हणते की विमा विमा असं नाव आहे या मुलाचं. महिपत म्हणतो की हो तुला कळेलच आता काय आहे ते, थोड्याच दिवसात तुला कळेल की काय आहे माझ्या डोक्यात ते. आता महिपत त्या छोट्या मुलाला सांगत असतो की हे बघ अशी होडी बनवायची, तुझ्या आजोबांनी तुला कधी होडी बनवायला शिकवली नाही का? चल जाऊ दे, त्यांनी नसेल शिकवली मी तुला शिकवतो. अशी होडी बनवायची आणि अशी पाण्यात टाकायची, होडी मग अशी वाहत वाहत जाते. तर त्या मुलाला खूप मज्जा येत असते. महिपत त्या मुलाशी फारच गोड गोड बोलत असतो, त्यामुळे साक्षीलाही खूप छान वाटत असतं की अण्णा एवढं एन्जॉय करताय आणि तेही एका छोट्या मुलासोबत एवढं खेळताय, त्यामुळे साक्षीला ते फार क्यूट वाटत असतं. आता त्याच वेळी दारावरची बेल वाजते. छोट्या मुलाला म्हणतो की तू एक काम कर, तू आता लपून बस, आपण दोघांना आता लपाछपी खेळणार आणि जोपर्यंत म्हणत नाही ना तोपर्यंत तू बाहेर यायचं नाही. महिपत आता त्या मुलाला उचलून घेतो आणि त्याच्या खिशातून एक चॉकलेट काढतो आणि त्या मुलाला देतो आणि सांगतो की एवढं लक्षात ठेव की जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तू बाहेर यायचं नाहीस. महिपत आता त्या मुलाला एका खांबाच्या बाजूला लपवतो आणि साक्षीला काही कळतच नसतं की अण्णांचं नक्की काय चाललंय हे सगळं. तर इन्व्हेस्टर हा आलेला असतो. महिपतला तो म्हणत असतो की महिपत आता बस झाली हा तुझी नाटकं, मी आता तुझा एकही शब्द ऐकून घेणार नाही, मला माझे बावीस करोड हवे म्हणजे हवेत.
अण्णा हे साक्षीकडे बघत असतात. साक्षीलाही काही कळत नसतं की काय करावं ते. इकडे नागराज एक बॅग घेऊन आलेला असतो आणि सुभेदारांकडे तो येतो आणि म्हणतो की दादा, अरे खूप आनंदाची बातमी आहे, तुला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. असं समज की वहिनीचा पायगुणच फळलाय. नागराज आता बॅगमधून दागिने काढतो आणि रविराजच्या हातात देतो आणि सांगतो की प्रतिमा वहिनीचे हरवलेले दागिने सापडलेत. हे ऐकून रविराजला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याला आनंदही झालेला असतो. घरातले सर्व माणसं आनंदी असतात, परंतु सुमन मात्र टेन्शनमध्ये असते की आता हा नवीन यांचा काय प्लॅन असेल, म्हणजे दागिने यांनी माझ्यासमोर चोरले आणि आता माझ्यासमोर भाऊजींना आणून सुद्धा देताय, नक्की यांच्या डोक्यामध्ये काय प्लॅनिंग सुरू आहे आणि हे काय विचार करताय. रविराज आता धक्क्यानेच नागराजला विचारतो की प्रतिमाचे दागिने सापडले, पण कसे काय सापडले? तर नागराज आता सांगू लागतो की अरे ते एम के ज्वेलर्स आहे ना, त्यांचे माणसं घरी आले होते आणि त्यांच्याकडे प्रतिमा वहिनीचे दागिने होते. मी त्यांना विचारलं की हे दागिने तुमच्याकडे कसे काय? नागराज म्हणतो की अहो तुमच्या मिसेसने कितीतरी दिवस झाले की पॉलिशिंगसाठी आमच्याकडे दागिने ठेवलेत. हे ऐकून सुमनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नागराजने सगळं काही सुमनवर ढकलून दिलेलं असतं. नागराजचा गुन्हा फक्त सुमनलाच माहीत असतो, त्यामुळे त्याने सुमनवरच हे ढकलून दिलेलं असतं, कारण त्याला हेही माहीत असतं की सुमन माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही आणि ती यातलं कोणालाही काही सांगणार नाही. नागराज म्हणतो की एम के ज्वेलर्सवाले माणसं सांगत होते की त्या सुमन मॅडम घ्यायलाच आल्या नाही म्हणून मी इथे द्यायला आलो. रविराज प्रतिमाचे दागिने बघत असतो. नागराज रविराजला म्हणतो की दादा सगळे दागिने नीट बघून घे आणि एवढंच काय तर मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केसही क्लोज करून आलो, कारण आता त्याची काही गरज नाहीये ना, तसेही आपल्याला आपले दागिने सापडलेत. मला दागिने भेटले आणि मी लगेचच तुला दाखवायला आलो. प्रिया म्हणते की अच्छा, म्हणजे सुमन काकीने ते दागिने ज्वेलर्सला दिले, तर दागिने तिने ज्वेलर्सला दिले आणि ती विसरून गेली. सुमन मात्र शॉक असते. प्रताप म्हणतो की अरे नागराज, परंतु हे असं कसं काय होऊ शकतं, म्हणजे दागिने आपण दिले ही साधी गोष्ट नाही आहे ना, आपल्या ही गोष्ट लक्षातच राहील, असं कसं काय होऊ शकतं. नागराज म्हणतो की अरे प्रताप, तुम्ही काय सुमनला आत्ता ओळखतात का? सुमन किती वेंधळी आहे माहिती आहे ना तुम्हाला. सुमन म्हणते की अहो पण सुमन काय बोलायला लागणार तेवढ्यातच नागराज तिला थांबवतो आणि म्हणतो की सुमन अगं जाऊ दे, मला माहिती आहे तुझा स्वभाव आणि तू काय हे जाणून बुजून नाही केलंय, हे घरातलं कोणीही तुझ्यावर संशय घेणार नाहीये. पूर्णाजी विचारते की याचा अर्थ दागिने इथेच होते का? नागराज म्हणतो की हो, दागिने आपल्याकडेच होते, दागिने काही चोरीला वगैरे गेले नव्हते. खरं तर या सुमनने सगळी गडबड करून ठेवली. सुमन अगं नीट आठव, तुला आता तरी काही आठवतंय का? तुला आठवतंय का तू त्या ज्वेलर्सकडे पॉलिशिंगसाठी दागिने दिले होतेस? या गोष्टीला बरेच दिवस झाले, आठवतंय का तुला काही? असं नागराज आता रागानेच सुमनला विचारत असतो. सुमन घाबरलेली असते. नागराज पुन्हा एकदा सुमनला धमकावून विचारतो की काय ग, तूच दिले होतेस ना? तेव्हा सुमन घाबरून म्हणते की हो हो मीच दिले होते, पण मग नंतर विसरून गेले. आता सुमनने नागराजला हवं तेच बोललेलं असतं, त्यामुळे नागराज म्हणतो की घ्या, मी तुम्हाला तेच तर सांगत होतो. इकडे महिपत हा इन्व्हेस्टरला म्हणत असतो की अहो मी एक गरीब माणूस आहे आणि गरीब माणूस एवढे पैसे कुठून देणार आहे?
परंतु बावीस कोटीपेक्षाही अशी एक चीज गोष्ट आहे माझ्याकडं. इन्व्हेस्टर म्हणतो की तुझ्या या फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे अजिबात टाईम नाही आहे, चुपचाप तू माझे पैसे रिटर्न कर. महिपत म्हणत असतो की अहो तुम्ही त्या गोष्टीला फालतू म्हणताय, अहो फालतू कशाला म्हणताय, तुम्ही एकदा बघा तरी ती वस्तू काय आहे. थांबा ती वस्तूच मी तुम्हाला दाखवतो असतो म्हणून नागराज हा खांबाच्या मागे गेलेला असतो आणि त्या बाळाला त्याने उचलून आणलेलं असतं. साक्षीच्या मात्र हा प्रकार काहीच लक्षात येत नसतो. तर नागरा नागराज आता त्या इन्व्हेस्टरसमोर त्या बाळाला घेऊन आलेला असतो. तेव्हा तो इन्व्हेस्टर म्हणतो की हा इथे कसा काय आला. नागराज म्हणतो की मग हा इथेच आहे. आणि मग नागराज आता त्या बाळाला तिथे खाली बसवतो. महिपत इन्व्हेस्टरला म्हणतो की अहो पैशाच्या नादामध्ये आपलं लेकरू शाळेतून घरी गेलंय की नाही हे बघायला सुद्धा टाईम नाही तुम्हाला, समजलंच नाही ना तुम्हाला. इन्व्हेस्टर म्हणत असतो की ए महिपत, माझ्या नातवाला जर काही केलं ना तर लक्षात ठेवा. महिपत म्हणतो की नाही हो इन्व्हेस्टर, हे पापही माझ्या मनात येणार नाही कधी, परंतु या हातांचं काय करावं तेच कळत नाही मला. माझे हात ना खूप शिवशिवत आहे आणि नरडं दिसलं की लगेच असे नरडं दाबायला माझे हात खूप धावतात आणि त्यातल्या त्यात बारकं जर नरडं असेल तर मला पटकन आवळलं जातं. बिचारा मी तरी काय करणार ना. महिपतने पैसे बुडवण्याचा खूप छान चांगला चान्स शोधून काढलेला असतो. रविराज सुमनला म्हणत असतो की अगं सुमन घाबरू नकोस, आम्ही कोणीही तुझ्यावर रागवणार नाही, आम्हाला माहिती आहे तुझा हा स्वभाव आणि काळजी करू नको, मी रागवलो नाहीये. खरं तर मला खूप आनंद झालाय की प्रतिमाचे दागिने सापडले, तिचं स्त्रीधन तिला भेटलं. पूर्णा आजी म्हणते की प्रतिमाचा पायगुण आहेसच तसा म्हणायला, परंतु सुमन तू सुद्धा लक्ष ठेवत जा हा. arjun मनात विचार करत असतो की किती सर्वजण खुश आहे, सगळे अगदी आनंदात दिसताय. आज कितीतरी दिवसानंतर सिनियरला मी असं हसताना बघतोय. मी आता हा सर्वांसमोर टॉपिक कसा काढू की आपल्याला जी डेड बॉडी भेटली होती ती आपण इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे. सुमन रविराजला म्हणते की भाऊजी आपण आता घरी जायला हवं ना. तेव्हा प्रियाला मात्र घरी जाण्याचा अजिबात मूड नसतो. नागराज म्हणतो की अरे असं कसं, तुम्ही इथे आहात म्हणून तर तुमचे कपडेसुद्धा मी इथे घेऊन आलो होतो. मला असं वाटलं होतं की तुम्ही इथेच राहणार आहात म्हणून घरून येता येता तुमचे कपडेही घेऊन आलो. सुमन नागराजला म्हणते की नाही, मला असं वाटतंय की आपण आता निघायला हवंय आणि भाऊजी आपण आता प्रतिमा वहिनींना घरी घेऊन जायचंय ना. कल्पना म्हणते की इतक्यात? सुमन म्हणते की हो, म्हणजे स्वतःच्या घरी गेल्यावर त्यांना लवकर बरं वाटेल ना. तेव्हा पूर्णाजी म्हणते की मग हे प्रतिमाचं घर नाही आहे का? अगं इथे तर ती लहानपणापासून येत होती आणि या घरात तिच्या जास्त आठवणी आहेत. प्रताप म्हणतो की आणि मुख्य म्हणजे sayali फक्त आता प्रतिमाचंच ऐकतेय. समजा आता तुम्ही तिला घरी घेऊन गेला, प्रतिमाला घरी जर नेलं आणि घरी जाऊन जर ती हायपर झाली तर मग तुम्ही काय करणार आहात सांगा बरं. sayali रविराजला म्हणते की रविराज सर, मी तुम्हाला विनंती करते की प्लीज काही दिवस प्रतिमा आत्यांना इथेच राहू द्यात. रविराज म्हणतो की मगाशी जे काही घडलं त्यावरून मला हे कळतंय की प्रताप जे काही बोलतोय ते खरं बोलतोय. sayali प्रतिमाला तुझीच सोबत असू दे. पूर्णाजी म्हणते की मी काय म्हणते, तुम्ही आणि तन्वीसुद्धा काही दिवस इथेच राहा ना आमच्यासोबत.
म्हणजे प्रतिमाही तुमच्या नजरेसमोर राहील आणि तुम्हालाही तिची सवय होईल. प्रिया आता खूपच खुश झालेली असते. मनात ती म्हणत असते की आणि मला अर्जुनसोबतही राहता येईल, सायलीच्या नाकावर टिचून मी अर्जुनसोबत फिरेल घरात. प्रियाला विचारतो की तन्वी बाळा तुला चालेल ना हे सगळं? तेव्हा बिनलाजी प्रिया म्हणत असते की हो बाबा, अहो मी आईसाठी अगदी काहीही करू शकते, आईसाठी इथं थांबायचं असेल तर मी थांबेल बाबा, उलट इथे राहून ना मी आईची फार सेवा करेल, तिची मेमरी परत यावी म्हणून प्रयत्नसुद्धा करेल. अर्जुनला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. मनात तो म्हणत असतो की आता तर मी शंभर टक्के मेलो, तन्वी जर माझ्या इथे सोबत राहिली तर मात्र ती मला खूप परेशान करणार आणि माझ्या मागे मागे फिरणार आणि त्यामुळे मिसेस sayali हर्ट होणार. मिस्टर arjun सुभेदार, आता तुम्ही ही गोष्ट कशी काय हँडल करणार? रविराज म्हणतो की बरं ठीक आहे, मग आपण इथेच राहू, तसंही नागराज आपले कपडे घेऊन आलाच आहे. सुमन पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई मग मी नाही थांबत, मला यांच्या जेवणा खावण्याचं पण बघायला लागेल. कल्पना म्हणते की अगं पण, तेव्हा सुमन म्हणते की काही नाही, मी जाऊन येऊन करेल ना, आणि मला माहिती आहे की इथे sayali प्रतिमा वहिनींची अगदी छान काळजी घेईल. नागराज आणि सुमन आता तिथून निघालेले असतात. sayali सर्वांना म्हणते की बरं मी आता नाश्ता वाढायला घेते, सर्वांनी डायनिंग टेबलजवळ या. arjun मनात विचार करतो की येस, हीच ती वेळ आहे की सायलीला खरं खरं सांगण्याची. मला सायलीला खरं खरं सांगायचं आहे की काल जेव्हा तुम्ही रूममध्ये आला होता तेव्हा मी प्रियाला बाथरूममध्ये लपवलं होतं. sayali आता सर्वांसाठी नाश्ता वाढत असताना ती किचनमध्ये असते आणि arjun आता तिच्या मागे मागे करत असतो. arjun तिला म्हणतो की मिसेस sayali, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा sayali मोठ्याने म्हणते की काय सांगायचं आहे तुम्हाला? तेव्हा सर्वजण आता sayali आणि अर्जुनकडे बघू लागतात. अर्जुनला मात्र फार ऑकवर्ड वाटत असतं. आता sayali पुन्हा पोहे भरायला लागते तेव्हा arjun पुन्हा सायलीच्या मागे जातो आणि म्हणतो की मिसेस sayali ऐका ना, मला काय बोलायचं ते. अहो काल रात्री ना, sayali म्हणते की मी पोहे भरले, मी प्रतिमा आत्यासाठी पोहे घेऊन जाते. sayali आता प्रतिमाच्या रूममध्ये निघून गेलेली असते, परंतु अर्जुनला मात्र त्याचं बोलणं कम्प्लीटच करता आलेलं नसतं. इकडे इन्व्हेस्टर हा महिपतला म्हणत असतो की काय रे महिपत, तू मला धमकी देतोयस का? महिपत म्हणतो की नाही नाही, अजिबात नाही, पण मला सांगा की समजा तुमचा नातू एखाद्या रस्त्याने जात असताना एखाद्या ट्रकने उडवलं तर मग काय करणार तुम्ही, सांगा बरं मला. किंवा मग असं झालं की स्विमिंग पूलमध्ये तुमचा नातू पोहत असताना गुडघ्याभर पाण्यामध्ये असंच पडून मेला, मग केवढ्यात पडेल तुम्हाला, सांगा बरं. हे बघा इन्व्हेस्टर साहेब, मी अतिशय प्रेमळ माणूस आहे आणि एकदम कामाचा माणूस आहे, त्यामुळे मी तुम्हाला एकशे तेरा टक्के सांगतो की मी तुमचे पैसे बुडवणार नाही. काय आहे ना, ज्या आश्रमशाळेच्या जागेवर आमचं बांधकाम सुरू होत होणार होतं त्या बांधकामावर आलाय स्टे, त्यामुळे झालंय थोडंसं लफडं आणि तुम्ही प्लीज माझ्या डोक्यावर आता बसू नका. तुम्ही जरा कळ सोसा बरं, नाहीतर मग तुमच्या नातवाला याची कळ सोसावी लागेल. हां.
असं म्हणत आता महिपत त्या छोट्या मुलाच्या केसांवरनं हात फिरवत असतो. इन्व्हेस्टर घाबरलेला असतो. पटकन त्याच्या नातवाला आता तो उचलून घेतो आणि म्हणतो की महिपत. महिपत इन्व्हेस्टरला म्हणत असतो की बरं, माझ्याकडून त्याला आणखी एक मोठं चॉकलेट द्या हा. इन्व्हेस्टर म्हणतो की त्याची काही गरज नाही आहे. महिपत म्हणतो की बरं बाबा राहिलं, मग आता तुम्हीच ठरवा की बावीस कोटी लगेच तुम्हाला पाहिजे की ही चीज वस्तू तुमच्याकडे पाहिजे. तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे तुमचे बावीस कोटी कुठेही जाणार नाहीये, त्यामुळे माझ्या डोक्यावर बसू नका. महिपत आता त्या बाळाजवळ जातो आणि म्हणतो की परत ये बरं का. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतो की त्याची काही गरज नाहीये. म्हणून आता इन्व्हेस्टर त्याच्या नातवाला घेऊन तिथून निघून गेलेला असतो. साक्षी आता अण्णांसाठी टाळ्या वाजवत असते आणि अण्णांना म्हणते की माइंड ब्लोईंग हा अण्णा, कसं काय सुचतं हो तुम्हाला एवढं सगळं. खरं तर तुमच्या ह्या सगळ्या पद्धती मला पटत नाही, परंतु तुमचं कौतुक केल्याशिवाय सुद्धा राहत नाही. महिपत म्हणतो की हो, कौतुक बस झालं, परंतु बावीस कोटी कुठून आणायचे त्याचा एकदा विचार करा. त्या आश्रमशाळेचा जर स्टे निघाला तरच पैशाला लागलेलं भूतसुद्धा निघणार आहे आणि या गोष्टीवर विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे या गोष्टीवर विचार करा, कारण तो इन्व्हेस्टर जास्त वेळ तग धरणार नाहीये, पुन्हा येऊन माझ्या डोक्यावर नाचेल. इकडे arjun मात्र सायलीच्या नुसतंच मागे मागे करत असतो. arjunला सायलीला सगळ्या गोष्टी सांगायच्या असतात की काल रात्री नक्की काय झालंय, परंतु sayali arjunला थोडं इग्नोरच करत असते. arjun सायलीच्या मागे मागे पळत असतो. arjun sayali जेव्हा डायनिंग टेबलवर असते तेव्हा arjun तिच्या मागे येतो. arjun आल्यावर sayali लगेच किचनमध्ये, sayali किचनमध्ये काम करत असते. arjun म्हणत असतो मिसेस sayali ऐका ना माझं. तेव्हा sayali म्हणते की हो माहिती मला, कॉफी हवी ना तुम्हाला, देते. arjun म्हणतो की नाही मला कॉफी नको आहे. तर असं म्हटल्यावर sayali पुन्हा निघते आणि कल्पनाकडे येते. कल्पनाला ती म्हणत असते की बरं आई, आज संध्याकाळी काय जेवायला बनवायचं आहे. arjunला तिला सांगताच येत नसतं. कल्पना सायलीला म्हणत असते की अगं तुला हवं ते कर, परंतु स्वयंपाकामध्ये ना गोडाचं काहीतरी नक्की बनव हा. sayali म्हणते की हो. arjun तिला म्हणत असतो की ओहो मिसेस sayali, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि त्याचवेळी प्रिया तिथे डायनिंग टेबलवर बसलेली असते. आता प्रिया arjunकडे बघत असते, त्यामुळे arjunला प्रियासोबत हसावंच लागतं. आणि arjun जेव्हा प्रियासोबत हसत असतो तेव्हा sayali arjunला बघते. arjun विचार करत असतो की मी जर मिसेस सायलींसोबत नीट बोलतोय ही गोष्ट तन्वीला दिसली तर तन्वीला नक्कीच डाऊट येईल. असं म्हणत arjun आता सायलीकडे न बघता प्रियाकडे बघत असतो आणि प्रियाला सॉरी असं म्हणत arjun आता सायलीकडे न बघता प्रियाकडे बघत असतो आणि तिच्याकडे बघून हसत असतो. आता arjun जेव्हा प्रियाकडे बघून हसत असतो तेव्हा मात्र सायलीला खूप राग येत असतो आणि sayali रागानेच arjunकडे बघत असते आणि arjunला ती म्हणत असते की काय बोलायचं होतं तुम्हाला माझ्याशी. तेव्हा arjun एकदम रूडली सायलीला म्हणतो की काही नाही बोलायचंय मला, आणि प्रियाकडे बघून तो हसत असतो. arjunही विचार करत असतो की जेव्हा मी यांच्या मागे मागे जात होतो सांगायला तेव्हा मात्र यांना मला विचारायचं नव्हतं की काय बोलायचं तुम्हाला, आणि आता मला विचारताय काय बोलायचं म्हणून.
sayali मनात विचार करत असते की आता प्रियानुसार यांच्या वेळाही बदलणार आहे का? ही दिसली तर हिच्याकडे बघून हसणार आणि माझ्याशी बोलणारही नाही. नाटकांच्या नावाखाली मी असं काहीही खपवून घेणार नाहीये. प्रिया आणि arjun दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात, परंतु सायलीला मात्र फारच जलसी होत असते आणि sayali खूप रागराग व्यक्त करत असते, परंतु ती काही बोलू शकत नसते, हा प्रॉब्लेम असतो. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रिया अर्जुनसाठी कॉफी बनवून आणते. अर्जुनला ती कॉफी देते आणि म्हणते की arjun, ही घे तुझी फेवरेट कॉफी. arjun आता डायनिंग टेबलवर बसलेला असतो, त्याला खूप भूक लागलेली असते आणि तो सायलीला म्हणतो की बायको मला पटकन जेवायला वाढ, मला खूप भूक लागली आहे. सायलीला मात्र आधीचाच अर्जुनचा राग असतो आणि प्रियाने त्याला कॉफी दिलेली असते, म्हणून sayali आता तिच्या कपामध्ये अर्जुनला कॉफी देते आणि म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी. अर्जुनने कॉफी ऑलरेडी पिलेली असते, परंतु अर्जुनने प्रियाच्या हातून पिलेली असते, त्यामुळे सायलीसुद्धा आता अर्जुनवरती कॉफी थोपते आणि म्हणते की ही सुद्धा कॉफी आता तुम्ही प्यायची. arjun आता रूममध्ये असतो आणि सायलीला म्हणतो की मिसेस sayali प्लीज मला थोडं पाणी देता का? आता sayali खूप ओव्हर करत असते आणि sayali आता अर्जुनला पाण्याच्या ऐवजी पुन्हा कॉफी आणून देते. अर्जुनला ती टॉन्ट मारत असते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी, तुम्हाला खूप प्रिय आहे ना तुमची फेवरेट कॉफी. अर्जुनला काही कळतच नसतं की हे मिसेस सायलींना झाले तरी काय, मला एवढा का कॉफी पाजता येत्या. बरं, आता झोपलेले असतात दोघं जण. arjun सायलीला म्हणत असतो की मिसेस sayali मी काय म्हणतोय. आता अर्जुनचं काही म्हणणं ऐकण्याच्या आतच sayali आता arjun पुढे पुन्हा कॉफीचा मग धरते आणि म्हणते की ही घ्या तुमची फेवरेट कॉफी, तुमची फेवरेट आहे ना प्रिय प्रिय कॉफी, घ्या. अर्जुनला काही कळतच नसतं की हे सायलीला नक्की झाले तरी काय आणि ही माझ्याशी असं का वागतीये. तर sayali मात्र तोंड फुगवून बसलेली असते, कारण अर्जुनने प्रियाच्या हातून कॉफी पिलेली असते आणि तिला तेच आवडलेलं नसतं, त्यामुळे आता कॉफीचा भडीमार आता अर्जुनवर होत असतो. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आम्हाला नक्की कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. मंडळी, आपल्यापैकी बरेच असे लोक आहेत की ज्यांना आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशनच जात नाही. त्याचं कारण असं आहे की तुम्ही सबस्क्राईब तर केलं आहे चॅनलला, परंतु बेल आयकॉनवर क्लिक केलेलं नाही आहे. त्यामुळे आपले डेली अपडेट बघण्यासाठी पहिल्यांदा बेल आयकॉनवर क्लिक करा. सोबतच असे सुद्धा आपले व्ह्युअर्स आहेत की जे आपला व्हिडिओ बघतात, रोज बघतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब काही करत नाही. त्यामुळे त्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे की जे कोणी असे असेल तर प्लीज आपल्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. त्यामुळे व्हिडिओ नक्की कधी अपलोड झाला आहे हेही तुम्हाला कळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ लवकर बघू शकता. आणि आज आपल्या लाईकचं टार्गेट असणार आहे पाचशे लाईक्स, त्यामुळे लाईकचं टार्गेट क- देखील कंप्लीट करण्यासाठी आम्हाला नक्की मदत करा. त्याचप्रमाणे ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पुढे खूप रंजक अशा गोष्टी बघणार आहोत. प्रिया आणि सायलीमध्ये अर्जुनचं चांगलं सँडविच होणार आहे आणि ते बघायला खूप मज्जा देखील येणार आहे. सोबतच हळूहळू प्रतिमाची मेमरीसुद्धा पूर्ण पुन्हा येणार आहे आणि मग प्रतिमाला जेव्हा सगळं आठवेल तेव्हा काय चित्र असेल मालिकेमध्ये हे बघणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. आपण आपल्या चॅनलवर न चुकता टी व्हीच्या आधी अपडेट देत असतो, त्यामुळे लगेच आपले अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा.